नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या संध्याकाळच्या शेतीविषयी आणि शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना तसेच महत्त्वाच्या घडामोडीसाठी आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. विमा घोटाळ्यांची साखळी थांबणार, 2500 गावे होणार ब्लॉक, बनावट उतारांच्या आधारे विमा थांबणार, DAPचे दर वाढणार नाहीत, सरकारने अनुदान वाढवले, बॅग 1350 रुपयांनाच मिळणार. सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना पकडा नाहीतर आम्हाला गोळ्या घाला. मस्साजोगमध्ये बॅनर्स आणि पोस्टर्स लागले, आमच्या राजाला न्याय द्या. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 45,900 रुपये, शेतकरी आनंदित. त्यानंतर पुढील बातमी, मिलिंद नार्वेकरांच्या हाती बंडखोरीची मशाल, देवेंद्र फडणवीसांचे कौतुक, रश्मी शुक्लांची केली स्तुती. त्यानंतर पुढील बातमी, डिसेंबर अखेर देशाचे साखर उत्पादन 95 लाख टनांवर, महाराष्ट्राची पिछाडी कायम. आल्याला प्रति क्विंटल 3200 ते 4000 रुपये दर, नागपूर आवक बाजार परिषदेतला हा दर. त्यानंतर पुढील बातमी, ऊस उत्पादन उत्पादकतेसाठी AIचा वापर करा, सहकार विभागाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या सूचना. पीक विमा योजनांना 1 वर्षाची मुदतवाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, नरेंद्र मोदी यांचा दिलासा. हमीभावाने सोयाबीन खरेदी केवळ 26%, राज्यात नोंदणीला मुदतवाढ, खरेदीत मुदत जैसे थेच. सोयाबीन खरेदीची मुदतवाढ द्या, शेतकऱ्यांची मागणी. तर मित्रांनो, हे होते आजच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.